दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळाला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कोण असणार याबाबत सध्या चर्चा होत असली तरी दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्या क्रमांकावर राहूनही भारतीय जनता पक्षाला मुख्यमंत्री पदाने हुलकावणी दिली होती. यावेळी मात्र भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत याकरिता कार्यकर्त्यांकडून आग्रह धरला जात आहे. विविध पातळीवर याबाबत मागणी होत असतानाच मोडनिंब येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचे कुलदैवत नरसिंहास मुख्यमंत्री पदाबाबत साकडे घातले आहे. पुणे जिल्ह्यातील आणि इंदापूर तालुक्यातील निरा नरसिंहपूर येथील नरसिंह मंदिरात या कार्यकर्त्यांनी पूजा अर्चा करून महाआरती केली आहे. यावेळी उपाध्यक्ष कमलेश डेंगरे यांनी पौरोहित्य केले. यावेळी भारतीय जनता पक्ष किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश सुर्वे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनाजी लादे, हनुमंत सुर्वे, नंदकिशोर लोकरे, अमोल काटकर, विशाल पाटील आदी भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
चंद्र सूर्य दोन्ही लोक प्रकाशे, कैलासी जय देव जय देव जय हरिराया, जय जय करुणानी जय महाराजा वर्या, जय देव जय सरसर तेज आकाश महादळतो ईश्वर तेजसा विराजितो आभार कमल जय देव.